इथं उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेल्या काही दिवसांपूर्वी आमचे मित्रपक्षातील नेते सदाशिवदादा साबळे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये अकोलेत एज्युकेशन सोसायटीचा जो प्रलंबित प्रश्न होता तो उपस्थित केला आणि तिथून पुढं हालचाली सुरू झाल्या. आपण बघितलं का 2 दिवसांपूर्वी शनिवारी इथं याच ठिकाणी विद्यमान आमदारांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी इथं प्रेस कॉन्फरन्स घेतली. खऱ्या अर्थाने आम्ही ही गोष्ट संस्थेकडे जाऊन चर्चा करणार होतो, परंतु समोरच्या लोकांनी पत्रकार परिषद घेतल्या कारणामुळं आम्हालाही देखील पत्रकार परिषदेच्या मार्फत संस्थेचे जे कोणी आत्ता कार्यकारी विश्वस्त आहेत त्यांच्यापुढं ही गोष्ट मांडायला भाग पडू राहिले. खरं तर आमची ही मनीषा नव्हती, कारण की akole एज्युकेशन संस्था हा काय राजकारण करायचा अड्डा नाही आहे. ही गोष्ट संवादानी होणं अपेक्षित होती, परंतु ती काय होताना दिसत नाही आहे. माझ्या आधीच्याही लोकांनी सांगितलं, 2022मध्ये अशाच पद्धतीने एक आंदोलन झालं होतं. 3 दिवस आंदोलन चाललं. त्यावेळेस काही गोष्टी ठरल्या होत्या. 5 जणांची कमिटी स्थापन केली होती. त्यात अजितजी नवले साहेब होते, स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब होते, किरणजी लहामटे होते, विजयजी वाकचौरे होते. हे सर्व जणांची एक कमिटी स्थापन झाली होती आणि ठरलं होतं का पुढील कार्यकाळ कसा करायचा, सभासद कसं खुलं करायचं आणि संस्थेचा कार्यकाळ पुढं कसा न्यायचा. परंतु जे काय आज विद्यमान आमदार आहेत त्यांच्याकडनं तशी काय हालचाल झाली नाही, कारण की त्यांची जी सवय आहे, त्यांच्यासोबत आम्ही काही काळ काम केलेलं आहे. 2019च्या आधी देखील असंच एक आंदोलन पुकारलं होतं. ते ज्यावेळेस सत्तेत आले ते आंदोलन तिथंच थांबवलं. 2022ची जी गोष्ट आहे, आज जर ते याच्यामध्ये कार्यरत राहिले असते तर आज akole एज्युकेशन सोसायटीचा जो काय प्रश्न उभा राहिला आहे आज ती परिस्थिती राहिली नसती. त्यामुळं त्यांनी ज्या भूतकाळामध्ये केलेल्या चुका आहेत त्या चुका पुन्हा होऊन देऊ नये म्हणून महाविकास आघाडी याच्यामध्ये आग्रही स्थानी पुढं राहणार आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना माहिती आहे, akole एज्युकेशन सोसायटी ही गोरगरीब लोकांच्या कष्टाच्या घामातनं उभी केलेली संस्था आहे. याच्यामध्ये अनेक लोकांचं योगदान आहे. त्यामुळं ही संस्था जनतेचीच राहावी आणि ह्या संस्थेमध्ये लोकशाही टिकून राहिली पाहिजे हा मूळ मुद्दा आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेबांनी या संस्थेचा अनेक काळ कारभार सांभाळला. माझे वडील नेहमी मला सांगायचे की मधुकर पिचड साहेबांनी जेव्हा कधी ही संस्था ते चालवत होते, एक लोकशाही या संस्थेमध्ये जिवंत होती. परंतु अलीकडं संस्थेचा जो काही व्यवहार होतोय, ज्या काही गोष्टी संस्थेमध्ये घडतायत, अनेक लोकांच्या सामान्य जनतेच्या मनामध्ये संशय निर्माण झालाय का ही संस्था आता हळूहळू प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बनू पाहती काय.
त्यामुळं आज मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितोय, हा लढा फक्त महाविकास आघाडीचाच किंवा आमदारांचाच नाही आहे, हा लढा आपल्या पोरांच्या भवितव्याचा आहे. या तालुक्यातील गोरगरीब मुलं जे आहेत, जे इथं शिक्षण घेतात, त्यांचा लढा आहे. जसं आई मुलांना जन्म देते तसंच शिक्षण मुलांचा पुनर्जन्म करते आणि येणारी पुढची आपली सर्व पिढी इथं शिक्षण घेणार आहे. त्यामुळं आज हा मुद्दा कळीचा झालेला आहे. त्यामुळं आपण सर्वांनी नुसतंच महाविकास आघाडी असू द्या किंवा विद्यमान आमदार नाही, पण तालुक्यातील जनतेने देखील या लढ्यामध्ये आता सहभागी होणं गरजेचं आहे. आणि जो काय बदल आपल्याला या घटनेमध्ये करायचा असेल किंवा संस्थेमध्ये करायचा असेल, ही करण्याची गरज आहे. माझी सर्व ट्रस्टीजला akole एज्युकेशन सोसायटीचे एवढंच सांगणं आहे, आम्हाला इथं विरोध नको आहे, आम्हाला इथं संघर्ष करायचा नाही आहे, आंदोलनं करायचे नाही आहे. जी काही अपेक्षा जनतेची आहे, अलीकडं आपण ऐकतोय का कोणाला तरी कार्यकारिणी विश्वस्त व्हायचंय, स्वर्गीय पिचड साहेबांच्या जागेवर कोणाला तरी भरती करून घ्यायची, अशी चर्चा आमच्या कानावर येते. आमचं एवढंच म्हणणं आहे का असं न होता आपण पुढं गेलो पाहिजे. आज इथं डॉक्टर नवले साहेब देखील मीटिंगला सहभागी होते. ते राज्याचे नेते असल्या कारणामुळं CPMच्या वतीने सदाशिव साबळे साहेबांनी त्यांच्या वतीने प्रेस कॉन्फरन्स दिली पक्षाच्या वतीने. दशरथ सावंत साहेबांशी माझं बोलणं झालं, सावंत साहेबांचं देखील तेच म्हणणं आहे का आम्ही या अकोला तालुक्यामध्ये अनेक संस्था असतील जिथं दीर्घकाळ एका व्यक्तीने सत्ता भोगली असेल, परंतु कोणतीही संस्था अद्याप ह्या अकोला तालुक्याने एका व्यक्तीच्या मालकीची होऊन दिली नाही. तीच भावना प्रत्येक जणाची आहे. हे सर्व लोक येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी राहतील. आज जर सध्याची संस्थेची परिस्थिती जर आपण बघितली तर कार्यकारिणी बोगस आहे, लोकांचं असं म्हणणं आहे, लोकशाही जिवंत नाही आहे. एक शिक्षक सल्लागार समिती आपल्या akole एज्युकेशन सोसायटीमध्ये स्थापन केलेली आहे, त्याचे अध्यक्ष संपत मालुंजकर आहेत. ज्या संपत मालुंजकर जे जेलमध्ये गेले होते त्या व्यक्तीला तिथं शिक्षक सल्लागार समितीचा अध्यक्ष केलेला आहे. त्यांचं शिक्षण तितकं नाही आहे तरी देखील तो व्यक्ती PhD झालेल्या शिक्षकांना सल्ला देतोय. अशा प्रकारचे चुकीचे कारभार जर संस्थेत होत असतील तर आमच्यासारख्या तरुणांना किंवा आमच्यासारख्या सर्व विचारवंत लोकांना हे गोष्ट सहन होणार नाही. कोतुळसारख्या ठिकाणी जी जमीन खरेदी केली, बांधकाम दुसऱ्या ठिकाणी झालं, अनेक गोष्टी आहेत. या गोष्टी काय आपल्याला चव्हाट्यावर आणायच्या नाही आहेत, परंतु आज मी या सर्व विश्वस्तांना एवढंच गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही याला थोडंसं सिरियसली घ्या. akole एज्युकेशन सोसायटीनी काहीतरी प्रगती केली पाहिजे या विचाराचे आम्ही आहोत. कालच मी एक बातमी बघितली, संगमनेर कॉलेजमधून वोकेशनल कोर्स करून आपल्या पिंपळगाव खांडमधला एक मुलगा डेन्मार्कला गेला आणि त्याला महिन्याला 2 लाख रुपये पगार आहेत. असा एकही कोर्स आपल्या akole एज्युकेशन सोसायटीमध्ये सुरू नाही आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या akole एज्युकेशन सोसायटीमध्ये चांगले विचारवंत माणसं गेले पाहिजे, ज्यांची पात्रता आहे.
ज्यांना अनुभव आहे, रिटायर्ड शिक्षक आहेत, त्यांचा सल्ला आपण घेत नाही, परंतु संपत मालुंजकरांसारखे लोक आपण तिथं भरून ठेवलेले आहेत. इथं काय राजकारण करायची जागा नाही आहे. त्यामुळं आम्ही जसं स्पष्टपणे आमचं मत आहे, 2 दिवसाचा कालावधी आम्ही ह्या संस्थेच्या विश्वस्तांना देतोय. त्यांनी 2 दिवसामध्ये आम्हाला सर्वांना चर्चेला बोलवावं, चर्चेतनं आपण हा मार्ग काढायचा आहे. जर तुम्ही याच्यात विलंब जर केला तर आम्हाला पर्याय नसल्या कारणामुळं आंदोलनाची दिशा घ्यावा लागेल. त्यामुळं मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, तालुक्यातील जनतेला आपणही देखील या गोष्टीमध्ये सहभागी राहिलो पाहिजे आणि आपल्या akole एज्युकेशन सोसायटीची गुणवत्ता कशी वाढेल याच्याकडे आपण सर्वजण लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
साहेब, आज अजित नवले डॉक्टर की जे चौकशी समितीमध्ये आहे ते अनुपस्थित आहे इथे, परंतु 2022ला ज्या वेळेला चौकशी समितीचं काम चालू होतं त्यानंतर हे काम बंद का झालं?
खरं तर त्यावेळेस या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार किरण लहामटे त्या सगळ्या गोष्टींची ते पुढाकार घेत होते, त्यांनी जबाबदारी घेतली होती. त्याच्यामध्ये त्यानंतर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षफुटी झाली, त्यावेळेस ते भारतीय जनता पार्टीसोबत मिळाले आणि तो लढा कदाचित मला असं वाटतंय त्याच्यामुळं त्यांनी थांबवलं.
त्या समितीमध्ये डॉक्टर अजित नवले सुद्धा होते,
अजित नवले आजही देखील ते होते.
त्यांनी तो लढा का थांबवला त्यावेळेला?
त्या समितीचं डॉक्टर साहेबांचं असं म्हणणं आहे का त्या समितीमध्ये काही जबाबदाऱ्या वाटल्या होत्या, परंतु ती गोष्ट तिथंच थांबली आणि जे सत्ताधारी होते ज्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला होता त्यांच्याकडनं ह्या गोष्टीची हालचाल झाली नाही. परंतु जे काही कागदपत्र असतील आम्ही त्याचा पाठपुरावा करून डॉक्टर साहेबांनी सगळ्या कागदपत्र, मग 72ची घटना असेल, 78मध्ये जो काही घटनेमध्ये चेंज रिपोर्ट सादर केला, हे बारकावे आज आमच्यासोबत आहे. ह्या गोष्टी आम्ही सर्व गोष्टी गुरुवारी, येत्या गुरुवारी आम्ही ती चर्चा करणार आहोत.
दादा, 2022 साली काही विश्वस्तांचा, काही पदाधिकाऱ्यांचा राजीनामा झाला. ही गोष्ट चुकीची झाली का बरोबर झाली? आज तुम्हाला लढा करावा लागतोय, त्यावेळेचे लोक बाहेर आलेत, काय परिस्थिती?
खरं तर त्यावेळेस जी काही चर्चा आज आमची झाली त्यावेळेस घाई करणं अपेक्षित नव्हतं, परंतु त्यावेळेसच्या ज्या नेत्यांनी जो लढा हाती घेतला होता त्यांची इच्छा होती का तुम्ही राजीनामे घ्यावे आणि त्यामुळं सगळ्यांची राजीनामे दिले आणि ती गोष्ट जी घडली ती आज चुकीची झाली. आज वेगळ्या पद्धतीने संघर्ष करायची वेळ आली. आज जर आपल्या विचाराचे माणसं तिथं असते तर आज ही वेळ आली नसती.
राजीनामे घेणाऱ्या नेत्यांमध्ये डॉक्टर अजित नवले सुद्धा होते त्यावेळेला, त्यांची पण मागणी होती की राजीनामे दिले पाहिजे.
100% होते, सगळ्यांना माहिती, तालुक्याला माहिती आहे. त्या कमिटीमध्ये मी माझ्या प्रेसच्या याच्यामध्ये देखील सांगितलं का डॉक्टर नवले, अशोकरावजी भांगरे साहेब, गायकर साहेब सर्वांनी एक विचारांनी तो राजीनामे तिथं किरण लहामटे साहेबांकडे दिले होते. परंतु किरण लहामटे साहेबांचं मत असं होतं, हे राजीनामे तुम्ही संस्थेकडे जमा करा. संस्थेने राजीनामे मंजूर करणं अपेक्षित नव्हतं, कारण की तोपर्यंत लढा संपला नव्हता. परंतु संस्थेने त्यावेळेस घाईमध्ये सगळ्यांचे राजीनामे स्वीकारले. ही दुर्दैवी गोष्ट आहे. त्यानंतर अनेक घडामोडी घडल्या आणि याला विलंब लागला. सदाशिव साबळे साहेबांनी ज्यावेळेस आवाज उठवला त्यावेळेस पुन्हा सर्वजण आज जागे झाले आहेत आणि आता आमच्या कानावर देखील येत आहे का 15 तारखेला काहीतरी धर्मदाय आयुक्ताकडे केस होती, त्याच्यामध्ये बरेचसे पैकी बदल होणार होते. परंतु आज आता हा लढा आम्ही हातात घेतलेला आहे. ते जरी मित्रपक्ष एकत्र असतील, परंतु महाविकास आघाडी म्हणून आम्ही इथं प्रामाणिकपणे ही लढाई निर्णायक कशी होईल आणि आपल्या akole संस्थेच्या हिताचं काय आहे हा विचार येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत.
महाविकास आघाडीवरची ही आज प्रेस कॉन्फरन्स चालू आहे, परंतु एका बाजूला महेश नवले उपस्थित आहे आणि मच्छिंद्र धुमाळ की जे संस्थेच्या बॉडीवरती आहे ते उपस्थित नाही.
आज खासदार साहेबांचे दौरा आज दिल्लीला गेला आहे आणि मच्छिंद्र धुमाळ साहेबांचं काही अर्जंट काम असल्या कारणामुळं खासदार साहेब 28 तारखेपर्यंत मतदारसंघात येणार नाहीये.
त्याच्यानंतर रमेश जगताप.
महत्त्वाचे काही कामं गुंतलेले होते म्हणून मच्छिंद्र नवले धुमाळ साहेब 28 आज शिर्डीला गेलेले आहे. पुढच्या काळात सर्वजण एकत्र राहतील.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.